मोबाईलवर टाइमपास करण्यापेक्षा तिचा जरा अभ्यास घ्यावा.
मग काय, गेलो या खोडीच्या लेकीचा अभ्यास घ्यायला. थोडा अभ्यास करून ही चिवताई म्हणाली,
पप्पा, मला सू आली आहे.
जा मग करून ये. अभ्यास करायचा म्हणलं की हिला खूप नाटकं सुचतात. 2 मिनिटं अभ्यास केला आणि पुन्हा एक नाटक सुरू झालं.
पप्पा, मला झोप आली आहे.
हा अभ्यास म्हणलं का तुला सू येते, झोप येते, फटकाच देईन. मला तिचा अभ्यास घ्यायला सांगून तू हा कसला स्प्रे मारत बसलीस केसावर?
अहो, हा आल्प्सचा रोजमरी वॉटर स्प्रे आहे. हे क्लिनिकली प्रूव्हन असून 12 आठवड्यात 3 पटीने केस गळती कमी करतं. याच्यामध्ये असलेल्या वॉटर बेस फॉर्म्युलामुळे स्कॅल्प ऑइली राहत नाही, त्यामुळे हे लावल्यावर केस धुण्याची गरज पडत नाही आणि रोजमरी ब्लड सर्क्युलेशन बूस्ट करतं, ज्यामुळे केस वाढण्यास मदत होते. फक्त 12 आठवड्यातच केस गळती कमी होऊन तुम्हाला नवीन बेबी हेअर देखील आलेले दिसतील. स्क्रीनवरील QR code scan करून तुम्ही देखील हे प्रोडक्ट मागवू शकता.